हॅलो गाईस, कसे आहे तुम्ही सगळे? आज माझ्या पप्पांचा बर्थडे आहे आणि आम्ही पुरे डेकोरेट केलेले रूम, जॅकेट.
हा, थांबा बाप्पा, थांबा.
बाकी सगळे एकदम भारी आणि माझ्या नावा चष्मा पण आणलेला आहे. तो काय तो दाखव.
ती केव्हाची तयारी करून राहिली, त्यांना फुलं नाही भेटले, फुलं भेटले नाही, फुलं नाही भेटले त्यांना.
सेलिब्रेट करू. तीस एक्साइटेड आहे मला. हे बा.
भाऊ बाबाला.
आम्ही हे मस्त इकडे हॅपी बर्थडे लिहिलं.
हा, बरं, हॅपी बर्थडे लिहिलेलं.
हे बाय
फोटो काढून घे.
हे सगळं मी केलेलं आहे बरं, क्रेडिट बाय मी.
तर असा सेलिब्रेट झाला अहोंचा वाढदिवस. मुलांनी पण खूप छान अशी तयारी केली. खूप पाऊस चालू होता. पावसात ओली होत होत मी केक घ्यायला गेली आणि ते पण ऑफिसमधून ओले होऊन आले आणि.